आगामी विधानसभा निवडणूक आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. दोन हजार एकोणीसला मिळवलेला विजय दोन हजार चोवीसला कायम राखण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे जोरदार मोर्चेबांधणी करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून आमदार महेंद्र थोरवे यांनी पक्षप्रवेशांचा धडाका सुरू केला आहे. राष्ट्रवादी, ठाकरे गट व इतर पक्षातील अनेक नेते, कार्यकर्ते आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवीत शिवसेनेत पक्षप्रवेश करीत आहेत. त्यातच आता पुन्हा एकदा आमदार थोरवे यांनी ठाकरे गट आणि राष्ट्रवादीला म्हणजेच नितीन सावंत आणि सुधाकर घारे यांना जोरदार धक्का देण्याची तयारी सुरू केली आहे. येत्या रविवारी म्हणजेच एक सप्टेंबरला शिवसेनेचा भव्य पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे स्वतः येत आहेत. तसेच पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महाडचे आमदार भरत गोगावले हे सुद्धा येत आहेत. त्यामुळे आमदार थोरवे हे जोरदार शक्ती प्रदर्शन करीत ठाकरे गट आणि राष्ट्रवादीला जोरदार धक्का देणार असल्याचं यातून दिसतंय. पोसरी येथील शिवतीर्थ हॉल येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गट आणि ठाकरे गटातील कोण कोण शिवसेनेत प्रवेश करणार याची माहिती अद्याप समोर आली नसली तरी सर्वांनाच याची उत्सुकता लागली आहे. कारण आमदार थोरवे यांनी सुद्धा गेल्या पंधरा दिवसांआधीच हा पक्षप्रवेश सोहळा जाहीर करून एक प्रकारे विरोधकांना चॅलेंजच केलंय. त्यामुळे विरोधक आपल्या पक्षातून शिवसेनेत जाणाऱ्या या नाराज नेत्यांची मनधरणी करण्यात यशस्वी होणार का हे देखील उद्याच्या पक्षप्रवेशातून समजणार आहे. त्यामुळे उद्याचा पक्षप्रवेशावर सर्वांच्या नजरा असणार हे मात्र नक्की.